नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त मिक्स्ड डाळींचे Sandge बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि खरंच वाळवणाचा पदार्थ आहे हा. आणि आता थंडीचा जरी सीझन असला तरी थंडी नाहीच आहे जास्त. मस्त असं 2-3 दिवस ऊन पडलं तर म्हटलं बनवूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपण डाळी घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळी कोणत्या पाहिजे त्या घेऊ शकता. मी इथे 3 प्रकारची डाळी घेतलेली आहे, चणा डाळ, मूग डाळ आणि उडदाची डाळ. तिन्ही समप्रमाणात घेतलेल्या आहेत. छान मिक्स करायचे आहेत. एका मोठ्या भांड्यात आपण घ्यायच्या आहेत त्या आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण मस्त असं त्याला ओव्हरनाईट किंवा 7 ते 8 तास छान भिजायला ठेवायच्या आहेत. भिजल्या गेल्या पाहिजे व्यवस्थित चांगल्या, तेव्हाच त्याच्यानंतर आपण त्याचं मस्त असं नंतर प्युरी वगैरे बनवायची असते जाडसर अशी. आता इथे मी सगळं पाणी टाकलेलं आहे, जे वरती डाळी आल्या आहेत तेही आतमध्ये टाकून ठेवते आणि छान भिजायला ठेवते ओव्हरनाईटसाठी. आणि सकाळी उठल्यावर बघा मस्त डाळ अशी फुगली गेलेली आहे, छान भिजली गेलेली आहे. आता ही थोडीशी धुवायची आहे, ही ऑलरेडी धुवून ठेवलेली आहे, पण थोडीशी मी पुन्हा अजून एकदा धुते आणि 2-4 पाण्यातनं आपण चांगली धुवून काढायची ही डाळ ही मस्त अशी. त्याच्यानंतरच आपण त्याला मिक्सरला लावायची आहे. आता इथे मस्त डाळ धुवून झालेली आहे. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि थोडी थोडी याच्यात डाळ टाकते, म्हणजे हातानेच टाकते बघा, जास्त एकदमही टाकायची नाही आहे, आपल्याला जाडसरच थोडीशी वाटायची आहे, एकदम प्युरी करायची नाही आहे. आणि पाण्याचा वापर तर अजिबातच करायचा नाही. आणि जर लागलंच अजिबात फिरत नसेल ते छोटंसं आपलं जे कांद्या पोहे वगैरे खातो ना आपण, त्याच्या चमच्याने एखाद दुसरा चमचा टाकलात तर टाकू शकता. पण मी इथे सगळं वाटण जे लावलेलं आहे त्याच्यामध्ये एकही चमचा किंवा एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही आहे. मस्त ढवळत ढवळत मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत करत असं छान जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं वाटायचं आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेते, सगळं काढून घेते. अशाच पद्धतीने बाकीचं सगळं मी इथे वाटून घेतलेलं आहे डाळी. त्याच्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचा तुकडा टाकलेला आहे, म्हणजे एक छोटासा किती आपल्याला लागेल त्याच्यानुसार टाका. 4-5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मी जवळपास 2 ते 3 इंच एवढा आल्याचा तुकडा टाकलेला आहे, तेही छान मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता ही सगळी प्युरी म्हणजे तेही जाडसरच आहे, एकदम बारीक प्युरी नाही केलेली आहे आपण. आणि आलंही आणि मिरचीचं जे आपण पेस्ट तयार करून घेतली आहे तीही आपण आता मिश्र डाळींमध्ये टाकून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, खरंच याच्यामध्ये पाण्याचा जास्त वापर करू नका. लागलाच तर आपण थोडंसं चमच्याभर, जो आता चमचा दाखवते ना त्याच्यानुसारच आपण एखाद दुसरा चमचा वापरू शकतो. मी तर इथे अजिबातच पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे एक छोटा चमचाभर एवढी, छोटे 1 ते 1.5 चमचे टाकलेली आहे हळद. त्यानंतर इथे टाकलेला आहे धना जिरा पावडर, थोडासा गरम मसालाही टाकलेला आहे. छान फ्लेवरफुल बनवायचं आहे Sandge हे. आणि नंतर भाजीमध्ये जेव्हा टाकतो ना त्याचं फ्लेवर अजून म्हणजे वाढून येतात मस्त असे. त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे, मिरचीही टाकलेलीच आहे, पण मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे आणि लाल तिखटाचं प्रमाण म्हणजे दोन्ही समप्रमाणात टाकलेलं आहे अशा पद्धतीने. बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती कमी लागतं जास्त लागतं, नाही टाकलात लाल तिखट तरी चालेल. त्याच्यानंतर जिरं टाकलेलं आहे एक मोठा चमचा एवढं आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरचा सीझन आहे मस्त असा, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात भेटतात मस्त अशी कोथिंबीर, त्याच्यामुळे भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपण जे मिश्र डाळींचं वाटण आहे ना त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान इथे मी चमच्या साहाय्याने पहिले मिक्स करते, त्याच्यानंतर लगेचच आपण हाताच्या साहाय्यानेही मिक्स करून ठेवायचं आहे. आणि ही जेव्हा आपण रेसिपी वगैरे Sandge जेव्हा वगैरे बनवतो ना ते मस्त कडक उन्हातच बनवले गेले पाहिजे. जर ऊन तसं बघूनच आपण बनवायला हे करायचं, तेव्हाच ते चांगले सुकले गेले पाहिजे. सुकले तर ते छान वर्षभरही टिकतात. मस्त बनवून ठेवू शकतो तुम्ही अशा पद्धतीने. आणि ते छान मिक्स झालेलं आहे. छान ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे सगळं मिश्रण मस्त असं फेटून घेते. त्यानंतर आपण ज्या Sandge आपण ज्याच्यामध्ये टाकणार ना त्या ते ताटांना आपण तेल लावून घ्यायचं आहे. मी इथे जवळपास 3-4 ताटं लागली मला. आता सगळ्या ताटांना मी इथे तेल लावून घेते आहे, जेणेकरून ते चिकटू नये त्यासाठी. त्यानंतर आता हे सगळं मिश्रण जे आहे ना आपण हाताच्या साहाय्याने आपण पहिले एकजीव करूया. त्यानंतर आपण Sandge घालायला घ्यायचे आहेत आणि Sandge घालतानाही अगदी छोटे छोटे घालायचे आहेत, जास्त मोठे घालायचे नाही, कारण का मग जास्त मोठे घातलात ना ते सुकायला प्रॉब्लेम होतात किंवा वरतून वरतून सुकतात आणि आतमधून सुकवले जात नाहीत की मस्त. त्याच्यासाठी आपण छोटे छोटे घातलात ना मग थोडंसं कमी ऊन जर चांगलं कडक नसेल ना तरीही ते सुकून जातात. अशा हिशोबानेच आपण Sandge छोटे छोटे असे घालायचे आहेत. हातामध्ये आपण एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने छोटे छोटे Sandge टाकायचे आहेत. सगळ्या ताटांमध्ये एकदाच टाकायचे. त्याच्यानंतर टेरेसवर किंवा आपल्या जिथे ऊन व्यवस्थित गच्चीमध्ये किंवा आपल्या बाल्कनीमध्ये जिथे ऊन येईल ना तिथे आपलं मस्त असं सुकवायला ठेवायचं. मी इथे बघा सगळे Sandge म्हणजे बनवून घेतलेले आहे, 4 ताटं भरलेले आहेत आणि टेरेसवर ठेवणार आहे. टेरेसवर कशासाठी तर म्हणजे आणि अशी ओढणी लावलेली आहे वरतून, का तर कोणता पक्षी वगैरे त्याच्यात येऊन चोच वगैरे मारून जाऊ नये त्यासाठी म्हणून ओढणी वगैरे असं थोडंसं पातळ ओढणीने कव्हर करून ठेवलेले आहे. तरी 2-3 दिवसात मस्त असे Sandge इथे तयार झालेले आहेत आणि 4 ताटांचे इथे एकच ताट भरलेलं आहे. मस्त असं बघा सुकलेत, कडकडीत आपले मस्त असे Sandge तयार झालेले आहेत. आणि बघा त्याचा लुक किती सुंदर वाटतोय, खायला तितकेच भाजी टेस्टी होते याची भाजीही नक्कीच तुम्हाला बनवून दाखवेन मी. कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी सांडग्यांची? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.